नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण पाहणार आहोत स्वराज्याचा पहिला विजय. एक तरुण, वय फक्त पंधरा वर्ष, पण डोळ्यात होती सिंहाची चमक आणि मनात स्वराज्याचं स्वप्न. त्याच्याजवळ नव्हती फौज, नव्हते शस्त्रसाठे, पण होतं धैर्य आणि बुद्धी. हाच तरुण एक दिवस घेतो स्वराज्याचा पहिला किल्ला. ही गोष्ट आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि तोरण्याच्या गडावर स्वराज्य उगमाची. इसवी सन सोळाशे पंचेचाळीस शिवाजी महाराज वयाच्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात गेले. तिथं त्यांनी एक शपथ घेतली, ही गुलामी संपवायची, हे स्वराज्य उभारायचं. स्वराज्य उभं करणं म्हणजे किल्ले जिंकणं, कारण किल्ला म्हणजे सत्ता, सुरक्षा आणि संघर्षाचा केंद्रबिंदू. त्यावेळी तोरणा हा गड होता आदिलशाहीच्या ताब्यात, पण तेथील किल्लेदार होता शिवाजींचा जुना ओळखीचा. आणि शिवाजी महाराजांनी सुरू केली मित्रतेच्या नावाखाली गड जिंकण्याची रणनीती. ते म्हणाले, मी गड भाडेतत्वावर घेतो, तोरणा माझी शिबिर साईट बनेल. गड हळूहळू त्यांच्या ताब्यात गेला आणि काही दिवसात तेथील सैनिकही त्यांचं नावलौकिक पाहून त्यांच्या बाजूला आले. गडावर सुरुवात झाली नवी व्यवस्था, सैनिक, अन्नधान्य साठवणूक, शिबिरे, पाण्याच्या टाक्या आणि या गडाने पुढे निर्माण केला स्वराज्याचा पाया. तोरणगड हा केवळ पहिला विजय नव्हता, तो होता शिवतेजाचा पहिला ज्वाजल्य ज्वालामुखी. शिवाजी महाराजांनी सिद्ध केलं, स्वराज्य तलवारीने नव्हे तर नीतीने उभं राहतं. त्यानंतर अनेक गड आले, अनेक लढाया झाल्या, पण तोरणा हा कायम पहिला आणि विशेषच राहिला. जर तुम्हाला वाटत असेल की शिवाजी महाराजांनी केवळ गड जिंकले नाहीत, तर जनतेचा आत्मविश्वास परत दिला, तर कमेंटमध्ये लिहा जय शिवराय. आणि अशीच प्रेरणादायी वीरगाथा पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.